आज आपण बनवणार आहे बुंदीचे लाडू. त्यासाठी हे घेतलंय, चण्याचं पीठ घेतलंय 2 वाटी. मी एकच वाटी दाखवली. एक ग्लास पाणी घेतलंय. आपण चण्याचं पीठ टाकूया. याला कालवून घेऊया.
त्याच्यामध्ये मीठ नाही टाकायचं का?
हो, टाकायचं, थोडं टाकायचं. पण पहिलं कालवून घेऊया. म्हणजे आहे ना, कसं घुटल्या असतील ना, घुटल्या झालेला तर हे हो, गाठी आहे ना, हे होते.
ते गाठी विटी, ते गाठी हे होतं.
आपण 2 कलर टाकणार आहे, हिरवा आणि एक केसरी.
केशरी.
हो, अर्धा चमचा मीठ टाकलंय. बाप्पांसाठी प्रसाद बनवतोय.
बाप्पांसाठी बुंदीचे लाडू फेवरेट असतात बाप्पाचे.
हो हो, घेऊया पहिलं. तेल जास्त नाही गरम करायचं. तेल गरम होतंय आपलं, तोपर्यंत आपण हे 3 कलर केलेत मी, एक
केशरी, एक हिरवा आणि हा ओरिजिनली आपला पिवळा, तो तीन कलर मध्ये आपण आहे ना आता बुंदी पाडणार आहोत लाडूसाठी.
आणि तो आपण
आपण आता बुंदी पाडूया. बघा कशी बुंदी पाडते.
हे अशी फ्राय करून घेऊया.
ह्याच्यासाठी गॅस फास्ट करायचा असतो की स्लो ठेवायचा असतो?
मीडियम फास्ट करायचा, बुंदी लगेच हे होते.
म्हणजे फास्ट गॅसवरती भाजायची की मीडियम गॅसवरती?
मीडियम मीडियम, जास्त फास्ट पण नाही आणि जास्त हे पण नाही.
मीडियम गॅसवरती, स्लो पण नाही, नाहीतर मग ती जळते का?
हो. हो.
बघा, झाली आपली ही बुंदी भाजून. आपला एक कलर तर झाला, आता आपण दुसऱ्या कलरकडे वळूया. आता आपण हिरवा कलर करून घेऊया.
हे पिशवीत टाकले मी.
बघा, आपण आहे ना झारणीने आणि पिशवीने पण आहे ना असे मस्तपैकी आहे ना बुंदी पाडू शकतो. बघा, ॲक्च्युली झारणीपेक्षा पिशवीमध्ये छान बुंदी पडते.
आता आपण काढून घेऊया. आपल्याला बारीकच बुंदी पाडायची आहे, मोठी नाही पाडायची.
आपण छोटे छोटे लाडू करणार आहोत, त्यासाठी आपल्याला छोटीच बुंदी हवी, छोटी छोटी. तर पूर्ण तेल गाळून घ्यायचं. आणि
परत असंच करूया आपण. मी 3 कलरचे हे करणार आहे.
आता मम्मीने जशी हिरवी करून घेतली ना तशीच ती आता पिवळी पण करून घे.
पिवळा कलर.
मम्मीने आहे ना दोन प्रकारे आहे ना बुंदी कशी आपण पाडू शकतो ते दाखवलं. एक झारण्याने आणि दुसरी म्हणजे पिशवीने. आपण पिशवीने किंवा झारणीने पण आहे ना बुंदी पाडू शकतो.
बुंदी वर आली ना की लगेच काढून घ्यायची. ते काय ते मिक्सरमध्ये बारीक
आता आपण ह्याच प्रकारे ना बाकीची पण बुंदी आहे ना पाडून घेऊया. कलर कसे छान दिसतात आहे ना, केशरी, हिरवा, अजून त्याच्यामध्ये अजून एक ऍड होणार आहे.
पिशवीत घालून पण करू शकतो आपण आणि असं पण करू शकतो.
आपण आहे ना अशाच प्रकारे ना बुंदीचे लाडू करून घ्यायचे. एकदम हलक्या हाताने आहे ना ह्याला बनवायचे, एका हाताने. ह्याला जास्त प्रेशर केला ना की हे तुटतात. आणि त्याच्यावरती अशी टॉपला आपण आहे ना काजूचा एक हे लावूया तुकडा. बघा ते छान दिसतंय ना कलरफुल. जेव्हा ते पूर्णपणे सेट होईल ना तेव्हा त्यावेळेला त्याला अजून कलर आहे ना त्याचा उठून दिसणार. आपण अशाच प्रकारे आहे ना सर्व लाडू आहे ना बुंदीचे करून घेऊया.